Holi रे होळी पुरणाची पोळी. होळी म्हटलं की घराघरामध्ये बनवली जाते ती म्हणजे पुरणाची पोळी. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने अगदी मऊसूत टम्म फुगलेली पुरणाची पोळी आणि त्यासोबत मस्त झणझणीत कटाची आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत. कणिक मळण्यापासून ते पोळी टम्म फुगेपर्यंत स्टेप बाय स्टेप कृती कशी करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात आधी या ठिकाणी चणा डाळ घेतलेली आहे. तर इथे मी दोन वाट्या चणा डाळ एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. तर ह्या वाटीने मी दोन वाट्या चणा डाळ घेतलेली आहे. त्याच वाटीने आपल्याला गूळसुद्धा मोजून घ्यायचा आहे. गूळही आपल्याला समप्रमाणात घ्यायचा आहे, म्हणजे दोन वाटी चणा डाळीसाठी दोन वाट्या गूळ. आता ही डाळ मी कुकरमध्ये टाकली. यामध्ये आपल्याला दोन ते तीन ग्लास पाणी घालायचं आहे. एक चमचा तेल घालायचं, अगदी चिमूटभर हळद घालायची. हळद घातल्यामुळे पुरणाला रंग चांगला येतो. कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम फ्लेमवर आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपली डाळ शिजते आहे तोपर्यंत आपण पुरणाची कणिक मळू. त्यासाठी इथे दोन वाट्या कणिक घेतली. अगदी चिमूटभर हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं, दोन चमचे तेल घालायचं. हळद यामध्ये घालणं ऑप्शनल आहे, परंतु हळदीमुळे आपल्या पुरणाच्या पोळीला रंग अतिशय सुरेख येतो. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण नेहमी चपातीची कणिक मळतो त्यापेक्षा थोडीशी सॉफ्ट आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर हे बघा, या पद्धतीने आपण ही कणिक मळून घेतलेली आहे. कणिक अशी सर्व व्यवस्थित मळून घेतली की यावर पुन्हा एकदा एक मोठा चमचा तेल घालायचं आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पुरणाच्या पोळीची कणिक आपण जेव्हा मळतो तेव्हा यामध्ये तेलाचा थोडासा वापर जास्त करायचा, म्हणजे आपली कणिक आहे ती छान लवचिक आणि मऊसूद होते. झाकण ठेवायचं, साधारण तासभर याला साईडला ठेवायचं. आता इकडे आपली पुरणाची डाळसुद्धा छान शिजलेली आहे. तर हे बघा, या पद्धतीने अतिशय सॉफ्ट अशी आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची. आता ही डाळ आणि यातलं जे पाणी आहे ते वेगळं करायचं. ह्या पाण्याला येळवणी म्हणतात. तर ही येळवणी आपण katachi amti करण्यासाठी वापरणार आहोत. तर चमच्याने हलवून आपण यातलं पूर्ण पाणी काढून घेऊया आणि खालचं जे पाणी आहे, येळवणी आहे, ती आपण कटाच्या आमटीसाठी वापरणार आहोत. तर डाळ थोडीशी थंड होऊ द्यायची, तोपर्यंत आपण आमटी बनवण्यासाठी मसाला बनवून घेऊ. तर तव्यावर एक चमचा तेल घातलं, यामध्ये दोन मीडियम साईजचे उभे पातळ कापलेले कांदा घातलेला आहे. तर हा कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, या पद्धतीने आपण हा कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता हा कांदा आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया.
आता त्याच तव्यावर आपल्याला अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे. सुकं खोबरं थोडंसं भाजलं की यामध्ये एक मोठा चमचा अख्खे धने घालायचे. धनेपूड घालण्यापेक्षा असे जर धने आपण वाटणामध्ये घातले तर आमटीला छान स्वाद येतो. त्यानंतर शिजवून घेतलेल्या डाळीपैकी दोन ते तीन चमचे डाळसुद्धा आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे. कटाच्या आमटीमध्ये ही डाळसुद्धा वापरावी. तर दोन ते तीन चमचे डाळ आपण दोन मिनिटं परतून घेतली. आता ही सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. भाजून घेतलेलं सर्व साहित्य थंड झालेलं आहे. यामध्ये थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं घातलेलं आहे. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं, आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि छान स्मूथ असं वाटण याचं तयार करायचं. तर इथे बघा आपलं अगदी स्मूथ असं वाटण तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी आपण सर्वात आधी पुरण शिजवून घेऊ. कढईमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. कढईमध्ये शिजवून घेतलेली डाळ घालायची. ज्या वाटीने आपण डाळ मोजली होती त्याच वाटीने दोन वाट्या गूळ घातलेला आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला पुरण मंद ते मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर बघा यातला संपूर्ण गूळ विरघळलेला आहे. तेव्हा पुरण थोडंसं पातळ दिसतं, परंतु घाबरायचं अजिबात कारण नाही. त्यानंतर साधारण पाच ते सहा मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं पुरण आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता पुरण आपलं परफेक्ट शिजलेलं आहे की नाही कसं ओळखायचं, जो चमचा आहे तो पुरणामध्ये असा खोचून बघायचा, तो असा उभा राहिला याचा अर्थ आपलं पुरण अगदी परफेक्ट असं शिजलेलं आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पाव चमचा वेलचीपूड घालायची, अगदी चिमूटभर जायफळ यावर किसून घालायचं. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये वेलचीपूड आणि जायफळ अवश्य वापरावं, त्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. तर आता पुरण गरम आहे तोपर्यंतच आपण पुरणाच्या गाळणी गाळणीने पुरण गाळून घेऊ. पुरण गाळण्यासाठी असा पसरट चमचा वापरायचा, म्हणजे पुरण अगदी पटापट आपलं तयार होतं. तर इथे आपलं पुरण अगदी मस्त असं तयार झालेलं आहे. अगदी छान सॉफ्ट असं पेढ्यासारखं पुरण आपलं तयार झालं. तर आता आपण इथे कटाची आमटी बनवून घेऊ. तर एका भांड्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल गरम करायचं आहे. यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आणि वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर साधारण दोन ते तीन मिनिटं याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटांनंतर बघा या ठिकाणी वाटणाचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे आणि याला छान तेल सुटलेलं आहे. वाटणामधून तेल सेपरेट झालेलं आहे तोपर्यंत वाटण परतून घेतलं. दोन ते तीन चमचे घरगुती मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि हे मसाले या वाटणामध्ये चांगले परतून घ्यायचे. मसाल्यांचा पूर्ण कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला हे मसाले चांगले परतून घ्यायचे. आता आपण डाळ शिजवून राहिलेली जी येळवणी आहे ती संपूर्ण येळवणी यामध्ये घालायची.
गरज लागल्यास आपण यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालूया. तर पाणी घालताना शक्यतो गरम पाणी घालायचं. तर इथे मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आपल्याला ही आमटी कितपत घट्ट किंवा मग पातळ हवी आहे त्या अंदाजाने पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि याला छान कट येईपर्यंत साधारण सात ते आठ मिनिटं मंद गॅसवर आपण आमटी शिजवून घेऊ. तर इथे सात ते आठ मिनिटं आपली आमटी छान शिजवून झालेली आहे. यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. व्यवस्थित असं मिक्स करायचं. तर आपल्या या आमटीला मस्त असा कट आलेला आहे, छान तर्री आली आहे आणि रंगसुद्धा अगदी सुरेख आला आहे. आपली कटाची आमटी तयार झाली. आता आपण पुरणपोळी बनवायला घेऊया. तर या ठिकाणी बघा आपली कणिक मळून साधारण एक तास झालेला आहे, तोपर्यंत आपली बाकीची पूर्ण तयारी झाली. आता ही कणिक आपल्याला पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटं छान मळून घ्यायची आहे, म्हणजे ती छान अगदी सॉफ्ट होईल. अगदी परफेक्ट अशी कणिक आपली या ठिकाणी मस्त तयार झालेली आहे. आता याचा एक छोटा गोळा घ्यायचा, याला कोरडं पीठ लावायचं आहे. दोन्ही अंगठे मध्ये घ्यायचे आणि बाहेरच्या चार बोटाने गोल गोल फिरवत आपल्याला पुरण भरण्यासाठी अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. तर छान पातळ अशी आपण ही वाटी तयार करून घेतली. आता यामध्ये आपल्याला पुरण घालायचं आहे. तर यामध्ये तुम्ही कणकेच्या दुप्पट तिप्पट जरी पुरण भरलं तरी आपली पोळी अजिबात तुटणार नाही. आणि पुरण असं मध्ये एका बोटाने दाबत दाबत व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं गोल गोल फिरवायचं, सगळ्या कडा व्यवस्थित मिळवून आणायच्या आणि याला छान गोल करून घ्यायचं. थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि दोन्ही हाताने असं फिरवत फिरवत याला असं गोल गोल करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, यातलं जे पुरण आहे ते संपूर्ण कडेपर्यंत पसरलं जातं. आणि आता आपण ही पुरणपोळी लाटून घेऊ. पुरणपोळी लाटताना त्याचे काठ व्यवस्थित लाटायचे आणि छान पातळ अशी आपण पुरणपोळी लाटून घेऊया. तर तुम्ही लाटताना बघू शकता अजिबात आपली पुरणपोळी कुठेही तुटलेली नाहीये. लाटून घेतलेली पुरणपोळी आपण आता तव्यावर शेकून घेऊ. तर सुरुवातीला दहा ते बारा सेकंद पोळी आपण एका साईडला भाजून घेतली. त्यानंतर हातानेच आपल्याला ही पोळी पलटून घ्यायची आहे. पोळी पलटली की आपल्याला यावर लगेचच साजूक तूप सोडायचं आहे, म्हणजे आपली पोळी आहे ती छान टम्म फुगते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी मस्त सगळीकडून काठोकाठ आपली ही पोळी मस्त अशी फुगलेली आहे. आता खालच्या बाजूने सुद्धा आपण याला तूप लावून घेऊया.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या पुरणपोळीला मस्त असा रंग आलेला आहे. दोन्ही साईडने छान खरपूस अशी आपण ही पुरणपोळी भाजून घेतली. आता याच पद्धतीने संपूर्ण पोळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. दिसतानाच अगदी मऊ लुसलुशीत तोंडाला पाणी सुटेल अशी इतकी सॉफ्ट आपली पुरणपोळी दिसते आहे. तर हात लावताच तुटणारी, तोंडात विरघळणारी अशी आपली सॉफ्ट अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा या होळीला ही पुरणपोळी नक्की ट्राय करून बघा. त्याचसोबत झणझणीत कटाची आमटीसुद्धा नक्की बनवून बघा. धन्यवाद.